पुडिंग बनवण्यासाठी लागणारं साहित्य जे आहे त्यामध्ये पहिल्यांदा आपण घ्यायचे आहेत हे पाव. हे दोन पाव घेतलेले आहेत आणि ह्या पावाचा मिक्सरमध्ये चुरा केलेला आहे. तर हा एकदम बारीक असा चुरा करून घ्यायचा. आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, उकळवलेलं दूध आहे. नंतर दोन पावासाठी आपण सहा चमचे साखर घेतलेली आहे, चवीपुरता मीठ, दोन अंडी आणि आईस्क्रीम इसेन्स. तुमच्याकडे आईस्क्रीम इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता. तर आता चला पाहूया पुडिंग करायची कृती. तर सर्वप्रथम आपण हे दूध गरम करून घेणार आहोत. गरम दुधामध्ये आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे. तर हे जरा गरम होईपर्यंत वाट बघूया. आपलं हे दूध छान उकळलेलं आहे, आता गरम आहे. या गरम दुधामध्येच आता गॅस बंद करून पहिल्यांदा खाली उतरवून घेतलंय आणि ह्यामध्येच आपण आता साखर विरघळ विरघळवून घेणार आहोत. ही साखर विरघळल्यानंतर लगेचच आपण आपला ब्रेडचा चुरा यामध्ये घालून मिक्स करायचा आहे. हे छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे दूध थंड होईपर्यंत थोडी वाट पाहूया आणि मग ह्यामध्ये आपण अंडी फोडून पुन्हा एकदा घुसळून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपलं पाव आणि दुधाचं मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर यामध्ये आपण आता दोन अंडी फोडून घालणार आहोत आणि चिमूटभर मीठ अगदी चवीपुरता आणि एक चमचा, छोटा चमचा आईस्क्रीम इसेन्स घातलाय. परंतु तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स असेल तर व्हॅनिला इसेन्स आणि तेही नसेल तर मग वेलची पावडर. आता हे मिश्रण अगदी फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचंय. आणि हे होतंय तोपर्यंत कुकरमध्ये आपण पाणी घालून गरम करायला ठेवलंय, कारण आपण ह्याचं तीन शिट्ट्या घेऊन हे शिजवणार आहोत. तर ज्या आता भांड्यामध्ये आपल्याला हे सेट करायचंय असं पसरट भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण ओताय ओतणार आहोत. तर हे असं पसरट भांडं घेतलंय. आता ह्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण ओतूया.
याआधी तुम्ही थोडीशी साखरेची देखील चव घेऊ शकता, किती तुम्हाला गोड हवं आहे त्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. आणि आता हे भांडं आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत.
तर कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे भांडं आपण ठेवलंय, उकळा आलेलं आहे. आता हे झाकण ठेवायचं आणि कुकर लावून तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आता आपण तीन शिट्ट्या होईपर्यंत वाट बघूया आणि कुकर थंड झाल्यानंतर हे भांडं काढून मग ह्याचे आपण तुकडे करायचे.
आपलं हे पुडिंग आता थंड झालेलं आहे. हे आता जवळपास अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीझरमध्ये नव्हे तर खाली फ्रीजमध्येच ठेवायचं आहे आणि मग एकदम थंड झाल्यावर आपण ते बाहेर काढून पाहूया नंतर. आपलं पुडिंग तयार आहे. हे फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवलं होतं, एकदम घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्याचे जरा सुरी घालून बघूया. साईडने आधीच ऑलरेडी सुटं झालेलं आहे, त्याच्यामुळे खरं म्हणजे काहीही घालायची गरज नाही आहे. तर आता आपण ह्याच्यावरती ताट एक प्लेट उपडी घालून त्याचं आपण उलटं करून बघूया. थोडंसं वरून आपण टॅप करूया आणि आता बघूया. अरे वा, पहा आपलं एकदम मस्तपैकी पुडिंग तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे ही आपली आणि झटपट बनणारी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये आहे, परंतु आपलं हे मस्त पुडिंग तयार आहे. आता ह्याचे आपण पीसेस करूया. एकदम छान असे बर्फीसारखे तुकडे पडतायत. हे बघा, आपलं मस्तपैकी पुडिंग तयार आहे. तर आपलं हे पाव, दूध, अंडी, साखर एवढ्या साहित्यामध्ये एकदम मस्तपैकी आपलं पुडिंग तयार आहे.
आपलं थंडगार पुडिंग तयार आहे. ह्याचे अगदी बर्फीचे तुकडे पडल्यासारखे तुकडे पडलेले आहेत.
याचाच अर्थ आपलं पुडिंग एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं नरम नरम त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर ही आजची पुडिंगची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि तुम्ही ह्या रेसिपीप्रमाणे पुडिंग घरी करून देखील पहा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट लिहायला विसरू नका. आमचं channel Spice Story and Soul जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा Spice Story and Soul.